मराठी भाऊ एकत्र आल्याचं दृश्य अनुच्या महाराष्ट्राने बघितलं याच्यावर तुमच्या पक्ष म्हणून मनान व्यक्तिगत बघा लोकशाही लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष आपले विचार आपण कोणासोबत जायचं हा अधिकार लोकशाहीने सवाला दिलेला आहे ना आढळलं कोण होतं आम्ही अडवलं होतं ग एकत्र यायला ते त्यांचेच वेगळं झाले ते त्यांचे जे होतात आम्हाला काय घेणार त्याच्यावर एकत्र यावं एकत्र राहावं आमचं काही म्हणणं नाही आमचा काही आक्षेप नाही त्याच्यावर आणि मला मुळात हे सांगायचं की एक म्हण आहे मराठीमध्ये की एका महिन्यामध्ये दोन तलवारी राहू शकत नाही तर या एका महिन्यामध्ये या दोन तलवारी कशा का राहतील काही चित्र असं वाटतं मला असं वाटतं की फार पाणी आता खालून वाहून गेलेलं आहे त्यामुळे फार असा परिणाम होईल असं मला वाटतं मराठी अस्मिता अस्मित तुम्हाला तुमच्या हा मराठीचा मुद्दा त्यांनी निश्चितपणे घेतलेला आहे मराठी आम्ही कोण आहेत एकनाथ शिंदे कोण आहेत किमान अर्जुन खोतकर कोण आहे आम्ही पण मराठीच आहेत ना तेव्हा मला असं वाटत नाही किंवा आम्ही मराठीला विरोध करणारे आहेत का आम्ही पण मराठीचा पुरस्कार का करणारच आहेत ना त्यामुळे मला वाटत नाही की फार काही याच्यात होईल हिंदी शक्ती करणाऱ्यांच्या सो। शोध नाही लागली नाही मुळामध्ये शोधलं पाहिजे हे कोणाच्या काळात कालखान्नामध्ये घडलं कोणी कोण कौन मुख्यमंत्री असताना यामध्ये या, या सर्व प्रस्ताव आणला गेला मुळामध्ये ते तपासलं गेलं पाहिजे हिंदी शक्तीचा कधीच नाही आम्ही तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी माननीय देवेंद्रजीने तातडीनं थांबवलं रद्द केलंय ते सर्व बाळासाहेब ठाकरेंना जी जमलं नाही ती देवेंद्र फडणवीस आता भाषणाच्या ओघामध्ये बोलल्या जातं माननीय शिवसेना प्रमुख असताना दोन मूळ एकत्र होतेच ना कालांतराने वेगळे झाले हे मान्य आहे परंतु आता हे त्यांचं टिकावं राहावं अशा माझ्या शुभेच्छा राहतील त्यांना